श्री शिवलीलामृत अध्याय 11वा.
श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण, अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकां प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन, घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी, त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा असा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख, चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन. इतिहास एका ये विषयी, काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाचन घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसे लादिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजताची, राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्व अलंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांस कानावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सेवेची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र गरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जाणिता त्रिकाळज्ञानी प्रति सृष्टीकर्ता जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जन्मेजय सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचिसी दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पेकेले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराजा पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र तो भद्रसेनाचा कुळ गुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गुढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने दिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्व कथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृती पाहुणी गंधर्व तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्न नर्यक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित, गोमहिषे खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुअस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्यांचे कौशल्य देखोन, सकळ नृप डोलविती मान, तिचा भोग काम इच्छुन, भूपसभाग्य येती घरा. वेशा असुनी पतिव्रता, नेमी लाजो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वैष्णवे. परमशिव भक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित, कोटिलिंगे करवित. श्रावणमासी अत्यादरे एक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करुण, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण, तेही एकती दोघे जण, सेवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करुण, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करुण, त्यासही घडतसे शिवभजन. सो तिचे सत्व पहा वया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला, तन्मय झाली ते दवा. पूजा करोनी स्वहस्तकी, त्यास वैसविले रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, एरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिन, 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभेहुनी आगळे, तेजवर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी, लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्नी प्रवेश.
महाकठीण व्रत माझे एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव. कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून एक एकची हाक जाहली. तीच सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुक्कुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महाआनंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी एकोण वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण. लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळे तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ताते माता जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर श्री झुळझुळ वाहे नीर. अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे श्री नीलकंठ खटवांगधारी भस्मचर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरुनी अकस्मात महानंदे सझेलुनी धरित हृदयी कमळी परमात्मा. मने झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती मने हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहुणी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपती जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही कामक्रोध द्वदन दुःख मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताउनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली.
जेथे ओसनता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष, कुक्कुट मरकट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चुन, त्याच पूर्व पुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लावितील बहुतांश, उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणे तुकेन मी धन्य. सुपुत्र उदरी जन्म. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस, एवढाच पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजस, प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासे एकता वाटेल दुःख. हे सभा सकळिक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश्य बोलावे वचन, नातरी अंगासे ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन, बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाले असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिठी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठ न सोडी धीर, एक एक सांगतो विचार. ज पंचभूते नव्हते समग्र, शशी मित्र नव्हते ते, नव्हता माय मय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथून झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया. सत्वांचे निर्मिला पीतवसन, रजांचे सृष्टी करता द्रुहीन, तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्ग स्थित्यंत करविता. विधी समने सृष्टी रची पूर्ण, एरू मने मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्यज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय एकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शन पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण.
रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पाडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागे पुसून अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांचे मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचनी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गोण म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जंसी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रा वर्तने करी शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साच. अथवा शत घटस्थापून दिव्य वृक्षांचे पल्लवानुन रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राय धरिले दृढचरण सदोधोनी बोलत सक ऋषी रत्न मंडिक पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून तरी त्व आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यान युक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन जास वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडियेला एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगारा सारिके तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम सहारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडूनी बंधन त्या काळपुरुषाशी धरुण करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले.
अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गरजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनाया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादन माये नभोधरी. असो भद्र सेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षडस्त्र अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे. मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची एकिली माथ. धनभार झाला बहुत. म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता. विजय कल्याण हो तुझी आसुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंतेत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की शोतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्देवास सापडे चिंतामणी की क्षुतिदा पुढे क्षीराब्धी ए धावणी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कयाधू हृदय रत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वाते. जो चतुषष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला अमळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवंड मोडूने पुन्हा सृष्टी करणार मागू देनी. अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडील शुक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्ती मंत निघे अग्नी. दक्षिण अग्नी गार्ह पते आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरिती चरण. ब्रह्मानंदे उंच बळले. दिव्यगंध दिव्यसुमने षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी यतींद्रिय दृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुता एकाते तू कोणाच्या आज्ञे करुण आणि होतास भद्रसेनंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा अनित होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून.
तव 12 वर्षी मृत्युंचन्ह गंडांतरे थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडून स्तवन करीत, हे अपर्णाद भीम नगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राय पायावर घातली लोळणी आणि सहस्र रुद्र करोनी महोत्साह करीत असे. शत्रुद्र करिता निशेष शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येथेची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राय शतपद धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडते त्यास होई आयुष्य संतती त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नीती शिवपदा. दशशत कपिलादान एकता पडता घडे पुण्य केले असेल भक्षभक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिवकीर्तनांचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेना सुधर्मापुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना शिवनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठी वासभूत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासन बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीस सर्वताही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुष तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवन वांज झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता त्याचे संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे तेथे जावे जीवे भावे. जेवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यांचे मृत्यू आला या गोष्टीच संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदय अब्जमिलिंद श्रीधर स्वामी जो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोढा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु.